नमस्कार, मी विनायक क्षीरसागर, जनप्रवास लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जिल्ह्यातील ठळक घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचे आज प्रदीर्घ आजाराने निधन झाले. ते त्र्याण्णव वर्षांचे होते. दिल्लीतील एम्स रुग्णालयात सायंकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दिल्लीतील राष्ट्रीय स्मृती समाधीस्थळ येथे शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. समन्वय युगाचा वाजपेयी यांच्या निधनाने अंत झाला अशा शब्दामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला. सोळा ऑगस्ट ते बावीस ऑगस्टपर्यंत सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. एकोणीसशे सदुसष्ट साली पूर्वाश्रमीच्या जनसंघाच्या अधिवेशनासाठी अटल बिहारी वाजपेयी हे sangli त आले होते. त्यानंतर अकरा मे एकोणीसशे एकोणऐंशीला एका कार्यक्रमानिमित्त वाजपेयी sangli दौऱ्यावर आले होते. त्यावेळी sangli नगर वाचनालयात त्यांचा सत्कार करण्यात आला. sangli शहराशी अटल बिहारी वाजपेयी यांचे जिव्हाळ्याचे नाते होते. एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी शांतिनिकेतन विद्यापीठाला भेट दिली. त्यावेळी ते लोकसभेतील विरोधी पक्षनेते होते. यावेळी अण्णासाहेब डांगे, सूर्यभान वहाडणे यांच्यासोबत ते आले होते.
आपल्या देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांचं आज दुःखद निधन झालं. देशाच्या राजकारणामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी, त्याची मूल्य जपण्यासाठी कसं वागायचं असतं याचा एक आदर्श म्हणजे अटल बिहारी वाजपेयी. अटल बिहारीजी विरोधी पक्षात असताना, विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी या देशाच्या लोकसभेमध्ये केलेली टीका ही रचनात्मक होती. या देशाने बरंच काही मिळवलेलं आहे, या देशात बरंच काही प्रगतीचं काम झालेलं आहे असं कबूल करताना त्याचवेळी या देशातल्या तत्कालीन राजकारण्यांच्या चुकांच्यावर बोट ठेवण्याचं काम अतिशय उत्तमपणाने ते करायचे.
महापालिकेच्या महापौर व उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल करण्याच्या दिवशी महापौर पदासाठी भाजपकडून संगीता खोत व सविता मदने यांचे तर उपमहापौर पदासाठी धीरज सूर्यवंशी व पांडुरंग कोरे यांनी अर्ज दाखल केले आहेत. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीने निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार महापौर पदासाठी काँग्रेसच्या वर्षा निंबाळकर व उपमहापौर पदासाठी राष्ट्रवादीच्या स्वाती पारधी यांचा अर्ज यांनी अर्ज केला आहे. सोमवारी सकाळी साडे अकरा वाजता महापौर व उपमहापौर निवडीची विशेष महासभा होणार आहे. महापालिकेच्या मावळत्या सभागृहाची मुदत तेरा ऑगस्टला संपली आहे. त्यापूर्वी महापालिकेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत भाजपने एक्केचाळीस जागा जिंकत बाजी मारली आहे. भाजप सध्या स्पष्ट बहुमतात आहे. महापौर व उपमहापौर निवडीचा कार्यक्रम पुणे विभागीय आयुक्तांनी जाहीर केला आहे. त्यानुसार अर्ज दाखल करण्यासाठी गुरुवारचा अंतिम दिवस होता. या अखेर महापौर पदासाठी तीन, उपमहापौर पदासाठी तीन जणांचे अर्ज दाखल झाले आहेत. भाजपकडून महापौर पदासाठी सविता मदने, संगीता खोत, अनारकली कुरणे यांच्या नावाची चर्चा होती.
गुरुवारी सकाळी महापौर पदासाठी सविता मदने व संगीता खोत यांचे अर्ज दाखल करण्यात आले. तर उपमहापौर पदासाठी धीरज सूर्यवंशी, पांडुरंग कोरे यांचे अर्ज दाखल करण्यात आले. अर्ज दाखल करताना आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, माजी आमदार दिनकर पाटील, नीता केळकर, दीपक शिंदे यांच्यासह नूतन नगरसेवक उपस्थित होते.
आज सोळा ऑगस्ट sangli miraj कुपवाड महापालिकेच्या महापौर व उपमहापौर पदाचे आम्ही आज अर्ज भरले. महापौर पदासाठी आम्ही संगीता खोत यांचा अर्ज भरलेला आहे. त्यांच्याबरोबर आम्ही मदने वहिनींचाही आज अर्ज भरलेला आहे. उपमहापौर पदासाठी आपण धीरज सूर्यवंशी याचा अर्ज भरला आहे आणि त्याचबरोबर आम्ही पांडुरंग कोरे यांचाही आज अर्ज भरले. असे चार अर्ज आम्ही आज दाखल केलेले आहेत आणि नक्कीच वीस तारखेला याचा फैसला होईल आणि आमचे महापौर उपमहापौर आमच्याच पक्षाचे होतील याची आम्हाला खात्री आहे.
महापौर व उपमहापौर पदासाठी भाजपकडून प्रत्येकी दोन दोन अर्ज दाखल करण्यात आलेत. निवडीची विशेष महासभा सोमवारी होईल. या निवडी पक्षांतर्गत नाराजी होऊ नये व फुटीचा फायदा आघाडीला होऊ नये म्हणून नगरसेवकांना आज दुपारी भाजपच्या नेत्यांनी सहलीवर पाठवले आहे. आमदार सुधीर गाडगीळ व आमदार सुरेश खाडे यांनी नगरसेवकांना बंडखोरी होऊ नये यासाठी गोव्याला सहलीसाठी पाठवले आहे. आज दुपारी महापौर आणि उपमहापौर तसेच गटनेते आणि स्थायीचे पदासाठीचे अर्ज दाखल केल्यानंतर नगरसेवकांना एका गाडीतून ऑफिसर क्लब येथे आणून तेथून दोन खासगी प्रवासी ट्रॅव्हल्सने त्यांना पर्यटनासाठी जगप्रसिद्ध असणाऱ्या गोवा या ठिकाणी पाठवण्यात आले. यावेळी भाजपचे पक्षश्रेष्ठी तसेच अनेक नेतेही यावेळी रवाना झाले. त्यांना सहलीसाठी पाठवत असताना sangli चे आमदार सुधीर गाडगीळ तसेच मिरजेचे आमदार सुरेश खाडे, जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यासह अनेक नेते उपस्थित होते. भाजपला जिंकणारी माणसं पाहिजेत, नुसतीच लढणारी नकोत. सदाभाऊंनी आणि वैभवदादांनी भाजपात यावं अशी सर्व कार्यकर्त्यांची मानसिकता दिसते. sangli महापालिका काँग्रेसमुक्त केली, आता विटा नगरपालिका काँग्रेसमुक्त करण्यासाठी माजी आमदार सदाशिवराव पाटील आणि माजी नगराध्यक्ष वैभव पाटील तुम्ही दोघेही भाजपमध्ये या अशी जाहीर ऑफर राज्याचे सहकार मंत्री तथा sangli जिल्ह्याचे पालकमंत्री सुभाष देशमुख यांनी विटा येथे कार्यक्रमात बोलताना दिली. विधानसभेचे तिकीट मागण्यापेक्षा खेचून आणा असाही सल्ला वैभव पाटील यांना त्यांनी यावेळी आवर्जून दिला. maharashtra सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या बा बत्तीस कोटी बासष्ट लाखांच्या सुधारित पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन समारंभप्रसंगी येथील नगरपालिकेच्या खुल्या नाट्यगृहात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष खासदार संजय काका पाटील, प्रांताधिकारी अश्विनी जिरंगे, मुख्याधिकारी महेश रोकडे, सहाय्यक निबंधक युसुफ शेख, गटविकास अधिकारी संदीप पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंह देशमुख, मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक अशोक गायकवाड, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, माजी जिप सदस्य सुहास शिंदे, माजी सभापती सुशांत देवकर, नगराध्यक्ष प्रतिभा पाटील, उपनगराध्यक्ष प्रतिभा चोथे, पाणीपुरवठा सभापती अरुण गायकवाड, माजी नगरसेवक अनिल बाबर यांची प्रमुख उपस्थिती होती.
म्हणतोय तुम्हाला खूप सर्वांना वाटायला लागलंय आमच्या वैभवदादांनी सदाभाऊनी.
भाजपमध्ये जायला पाहिजे असं सगळ्यांना वाटायला की नाही? मग आपण असं करू, अगोदर तुम्ही या, गपचीप या ना, मोठ्यानं नका येऊ. गपचीप येण्यासाठी एक तुम्हाला मार्ग सांगतो मी, गपचीप येण्याचा तुम्हाला मार्ग सांगतो, कारण आमच्याकडे दादागिरी नाही. आम्ही आपलं सरळ माणसं, सरळ काम करणारी माणसं, आम्ही कुणाचा सूर उगवत नाही.
काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीने महापौर व उपमहापौर पदाची निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार महापौर पदासाठी काँग्रेसकडून वर्षा अमर निंबाळकर तर उपमहापौर पदासाठी राष्ट्रवादीच्या स्वाती पारधी यांनी अर्ज दाखल केला आहे. यावेळी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, राष्ट्रवादीचे sangli विधानसभा मतदारसंघ क्षेत्राचे अध्यक्ष कमलाकर पाटील, राष्ट्रवादीचे गटनेते मैनुद्दीन बागवान, मावळते महापौर हारून शिकलगार, किशोर जामदार, शेडजी मोहिते, पद्माकर जगदाळे आदी उपस्थित होते. उपायुक्त सुनील पवार व नगर सचिव चंद्रकांत हळंगडे यांच्याकडे अर्ज दाखल करण्यात आले. महापौर व उपमहापौर निवडीबाबत भाजपमध्ये एकमत न झाल्याने प्रत्येकी दोन अर्ज दाखल करण्यात आले आहेत. निवडीची सभा सोमवारी होणार आहे. पीठासीन अधिकारी म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत काम पाहणार आहेत. महासभेतच भाजपचा महापौर व उपमहापौर पदाचा उमेदवार निश्चित होईल. त्यामुळे महापौर व उपमहापौर पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेतेपदी माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांची निवड करण्यात आली. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी या निवडीवर शिक्कामोर्तब केले. sangli विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष कमलाकर पाटील यांनी गुरुवारी बागवान यांच्या निवडीची घोषणा केली. राज्यातील साखर कारखाने एफ आर पी देण्यात टाळाटाळ करीत असल्याने सरकारकडून कारखान्यांना नोटिसा देण्याचे नाटक केले जात आहे. प्रत्यक्षात कारखान्यावर कोणताही कार्यवाही होत नसल्याची टीका शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी पत्रकार परिषदेत केली. दूध दराच्या आंदोलनामुळे शेतकऱ्यांना प्रति लिटर दोन रुपयांना फटका असल्याचेही त्यांनी सांगितले. साखर कारखाने सुरू झाल्यानंतर दर पडल्याचे कारण पुढे करून एफ आर पी देण्यास टाळाटाळ केली जाते. कारखान्याला ऊस गाळ गळपास गेल्यानंतर चौदा दिवसात बिले देणे बंधनकारक आहे, परंतु ऊस दर नियंत्रण कायद्याचे कारखान्याकडून उल्लंघन केले जाते. गतवर्षी साखरेचे दर पडले असल्याने कारखान्यांनी एफ आर पीची रक्कम दिली नव्हती. बिले देण्यास टाळाटाळ करणाऱ्या कारखान्यांना साखर आयुक्तांनी नोटिसा दिल्या होत्या. सरकारकडून नोटिसा देण्याचे नाटक केले जाते, मात्र त्याच्यावर कारवाई केली जात नसल्याची वस्तुस्थिती आहे. कारखाने कायदा मोडत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोपही त्यांनी केला. भाजप असो अथवा काँग्रेस, रुपयाची घसरगुंडी सुरूच असल्याने अर्थव्यवस्था ढासळत चालली असल्याचा आरोप शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी केला. येत्या काही कालावधीत रुपयाचा दर ऐंशी रुपयावर जाईल असे भाकीतही त्यांनी व्यक्त केले. रुपयाच्या अवमूल्यनाने लहान मोठे उद्योग बंद पडतील, तसेच महागाई भडकणार असल्याचे अटळ आहे, असेही त्यांनी सांगितले.
आम्ही जसं आज रस्त्यावरची आंदोलनं करतो, कोर्टातली करतो, तसं निवडणुकीच्या वेळी निवडणूकसुद्धा आम्ही आंदोलन म्हणून करत आहे. आणि आत्तापर्यंतच्या बहुतेक सगळ्या लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका आम्ही लढवत आहोत. विधानसभेमध्ये कायदे तयार होत असतात, लोकसभेमध्ये कायदे तयार होत असतात. तर या विधिमंडळातून आम्ही पळपुटेपणाने पळून जाणार नाही आहे. आम्ही जे काही आमच्या भूमिका आहेत त्या मांडण्यासाठी आम्ही या सर्व निवडणुकामध्ये उभे राहणार आहोत आणि सर्व ठिकाणी आमचे उमेदवार देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही स्वतः कुठल्या मतदारसंघात?
मी लोकसभेला हातकणंगले मतदारसंघातून लढत असतो आणि याही वर्षी आत्ता दोन हजार एकोणीसला मी लोकसभा निवडणूक हातकणंगले मतदारसंघातून लढवणार आहे.
धरण पाणलोट क्षेत्रामध्ये संततधार पाऊस होत असल्याने कोयना धरण क्षेत्रामध्ये पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे कोयनेमध्ये सत्त्याण्णव टक्के म्हणजेच एकशे दोन टी एम सी पाणीसाठा झाला आहे. त्याचबरोबर वारणा धरण क्षेत्रामध्येही पावसाची संततधार असल्याने पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. आज सायंकाळपर्यंत वारणा धरणामध्ये पाण्याचा साठा तेहतीस पॉईंट सत्तावीस टी एम सी इतका झाला होता. संततधार पडणाऱ्या पावसामुळे धरण क्षेत्रात पाणी पातळीमध्ये होत असणारी वाढ लक्षात घेता कोयना धरणातून सायंकाळी पाच वाजल्यानंतर पन्नास हजार चारशे वीस क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग कृष्णेच्या नदीपात्रात करण्यात येणार आहे. कृष्णा नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू झाला असून संभाव्य परिस्थिती लक्षात घेता संबंधित यंत्रणांनी तसेच नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. नदीकाठची गावे, वाड्या वस्त्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी सुरक्षेच्या कारणास्तव नदीपात्रात प्रवेश करू नये. वीज मोटारी, इंजिने, शेती अवजारे व पशुधन यांच्या सुरक्षेची काळजी घेऊन सतर्क राहावे. तसेच संबंधितांनी आपले मोबाईल कोणत्याही परिस्थितीत बंद राहणार नाहीत याची दक्षता घ्यावी असे आवाहन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात आले आहे. आज सायंकाळपर्यंत आयर्विन पुलाची पाण्याची पातळी ही सतरा फूट इतकी होती, परंतु मोठ्या प्रमाणावर धरणातून होत असणाऱ्या पाण्याच्या विसर्गामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होणार आहे. त्यामुळे प्रशासनाने सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने मंजूर केलेले व मागासवर्गीय आयोगाने शिफारस केलेले मुस्लिम समाजासाठीचे शैक्षणिक व नोकऱ्यांच्या आरक्षणाची maharashtra सरकारने तात्काळ अंमलबजावणी करावी यासह इतर मागण्यांसाठी मुस्लिम अधिकार आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी jilhadhikari कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केले. मागण्या मान्य होईपर्यंत आमचे आंदोलन सुरूच राहील असा इशारा आंदोलकांनी दिला. मेगा भरतीमध्ये आरक्षणाचा कोटा निश्चित करून त्यामध्ये मुस्लिमांचा समावेश करा. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार जिल्ह्यात कथित गोरक्षकांवर कारवाईसाठी नोडल अधिकारी म्हणून पोलीस अधिकाऱ्यांची निवड करा. वक्फ बोर्डाच्या जमिनीवरील सर्व प्रकारचे अतिक्रमण दूर करा. मुस्लिम समाजाला ॲट्रॉसिटी कायद्याचे संरक्षण मिळावे. अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी jilhadhikari कार्यालयात स्वतंत्र विभाग स्थापन करून त्यासाठी सक्षम अधिकारी द्यावा. तसेच सामाजिक न्याय विभागाने मुस्लिम ओबीसी जात पडताळणीची प्रलंबित प्रकरणे तात्काळ निकालात काढावेत. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या शैक्षणिक कर्जाच्या अटी शिथिल कराव्यात यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या.
यावेळी मुस्लिम अधिकार आंदोलनाचे अध्यक्ष मुनीर मुल्ला, मुन्नाभाई अत्तार, जावेद काझी, साजिद मुजावर, समीर मुल्ला, झाकीर शेख, रमीज मनेर, युनुस पठाण, अब्दुल मुल्ला, इलाही मुलानी, सलीम शेख यांच्यासह जिल्ह्याभरातील कार्यकर्ते उपस्थित होते.
मुंबई उच्च न्यायालयाने मंजूर केलेले मुस्लिमांचे शैक्षणिक आरक्षण व सरकारी नोकऱ्यामधील आरक्षण, त्याचप्रमाणे मागासवर्गीय आयोगाने मंजूर केलेले आरक्षण maharashtra राज्य सरकारने त्वरित महाराष्ट्रातील मुस्लिमांना द्यावे या प्रमुख मागणीसाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिस समोर sangli येथे आंदो उपोषण आंदोलन करीत आहोत. या उपोषण आंदोलनासोबतच आमच्या काही इतर मागण्या देखील आहेत, जसं काही maharashtra सरकारने सरकारची जी मेगा भरती आहे त्यामध्ये मुस्लिम आरक्षणाचा कोटा निश्चित करून त्यामध्ये मुस्लिमांचा समावेश करण्यात यावा. वक्फ बोर्डावरील जे अतिक्रमण झालं आहे ते अतिक्रमण दूर क करण्यात यावे. त्याप्रमाणे मुस्लिम समाजाला ॲट्रॉसिटी कायद्याचे संरक्षण देण्यात यावे. मौलाना आझाद महामंडळाला भरघोस निधी देण्यात यावे. या अशा आमच्या मागण्या आहेत. त्या मागण्या सरकारने त्वरित मंजूर कराव्यात, अन्यथा यापुढे उग्र आंदोलन करण्यात येईल.
स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने चोरट्याकडून अठरा चाकी ट्रक, दोनशे पंच्याण्णव सिमेंट पोती, एक स्कॉर्पिओ असा अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. खंडू महादेव हिप्परकर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक कुपवाड एमआयडीसी परिसरात पेट्रोलिंग करीत असताना पथकातील कोळेकर यांना ट्रक चोरीतील एक जण कुपवाड पाण्याच्या टाकीजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. त्यास ताब्यात घेऊन सविस्तर चौकशी केल्यानंतर त्याने एमआयडीसीमधील ओडगी अल्ट्राटेक सिमेंट फॅक्टरीतून एक अठरा चाकी माल ट्रक, पाचशे साठ सिमेंटची पोती अन्य दोन साक्षीदारांच्या मदतीने चोरून नेल्याची कबुली दिली. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. खंडू हिप्परकर याच्यावर जत पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी व मारामारीचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडून उर्वरित सिमेंट पोती व अन्य गुन्ह्यांचा तपास करण्यात येणार आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक प्रवीण शिंदे, जितेंद्र जाधव, संदीप पाटील, राजाराम मुळे, संजय पाटील, अनिल कोळेकर, अरुण सोंगटे यांच्या पथकाने केले. धन्यवाद. भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. बातम्यांच्या ताज्या अपडेट्स आणि व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका janpravas लाईव्ह हे आमचं यूट्यूब चॅनल आणि भेट द्या आमची website Janpravas live dot T V आणि जनप्रवास डॉट इन.